हॅलो एव्हरीवन, इन्व्हेस्टमेंट सिरीज अर्थात एपिसोड तीन मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण गुंतवणूक कशा पद्धतीने करायच्या असतात आणि त्या कोणत्या पद्धतीनं आपल्याला त्याचं नॉलेज घ्यायचे असते या संदर्भात मी आज बोलणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मला पण श्रीमंत बनायचं आहे, ज्यामुळे तुम्ही सुद्धा सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा श्रीमंतीपर्यंत पोहोचू शकतो. परंतु तो कसा, तर त्यातला एक पार्ट म्हणजे म्युच्युअल फंड. याबद्दलची माहिती आपण या आजच्या एपिसोडमध्ये घेणार आहोत. तर अनेक लोक म्हणतात की म्युच्युअल फंड हे खरोखर आहे का? अनेक लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की म्युच्युअल फंड म्हणजे काय, हे गुंतवणूक करताना ह्याची माहिती हवी आहे, अशी अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये येतात. त्या प्रश्नांची उत्तर मी आज आपल्यासमोर एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. एक उदाहरण देतो. शंभर लोक आहेत, प्रत्येकाने आपल्याला प्रत्येक महिन्याला एक एक हजार रुपयाची बचत केली आणि ह्या शंभर लोकांचे एक एक हजार पद्धतीने जे पैसे आहेत ते एकूण एक लाख रुपये होतात. मग एक फंड मॅनेजर हा प्रत्येकाचा पैसा हा छोट्या छोट्या रूपात येतो, हा एकत्र पैसा करून हा फंड मॅनेजर त्यांचा पैसा कंपन्यांच्या वेगवेगळ्या शेअर्समध्ये, कंपन्यांच्या गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या बॉन्ड्समध्ये आणि इतर काही साधनं असतात अशा ठिकाणी तो गुंतवणूक करतात. यालाच म्युच्युअल फंड असे म्हणतात. आता तुमची गुंतवणूक एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीकडून किंवा त्याच्या साहाय्याने मार्केटमध्ये गुंतवणूक केली जाते किंवा गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते, विविध ठिकाणी गुंतवणूक केली जाते. पण याचा फायदा काय, तर मित्रांनो हे पण सांगतो तुम्हाला, आपलेच पैसे थोडे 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 प्रत्येक महिन्याचे पैसे, ह्याच पैशातून मोठा पैसा कसा केला जातो याच्यामध्ये तुम्हाला एक तज्ज्ञ व्यक्ती मदत करत असते की तुमचा छोटा छोटा पैसा, हळूहळू आलेला पैसा मोठा कसा करायचा, तर त्याचं एक हे साधन आहे. तर मित्रांनो, याच म्युच्युअल फंडचे काही प्रकार आहेत ते तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो. आता या म्युच्युअल फंडच्या प्रकारामध्ये रिस्क पण आहे आणि गोलवरती पण हे अवलंबून असतात. तुमचे गोल कसे करायचे त्याच्यावरती पण तुम्हाला हे अवलंबून असतात. त्यातला मी पहिला प्रकार सांगतो, इक्विटी म्युच्युअल फंड. या फंडच्या माध्यमातून कंपन्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतात. ह्याच्यामध्ये जोखीम जास्त आहे पण परतावा सुद्धा जास्त आहे. अनेक लोक लॉंग टर्मसाठी ह्याचा वापर करतात, लॉंग टर्मसाठी ही योग्य आहे. आणि दोन नंबरचा जो प्रकार मी आता सांगत आहे त्याला आपण डेप्ट म्युच्युअल फंड असं म्हणतो. आता याच्या माध्यमातून अनेक जण सरकारी बॉन्ड्स असू द्यात, कर्जपत्र असू द्यात किंवा इतर काय गुंतवणूक असतात याच्यामध्ये गुंतवणूक करतात, परंतु इथे जोखीम कमी आहे, परतावा पण स्थिर मिळतो. तर ह्याच्यामध्ये अनेक लोक म्हणजे सिनियर सिटीजन असू द्यात किंवा लोकांना शॉर्ट टर्ममध्ये पैसा लावायचा असतो, असे व्यक्ती इथे योग्य पद्धतीने आपला पैसा गुंतवणूक करतात. त्यानंतर तिसरा प्रकार आहे, त्याला आपण हायब्रिड फंड असे म्हणतो. आता याच्या माध्यमातून इक्विटी प्लस डेप्ट ह्या दोन्हीचाही मिलाप केला जातो, बॅलन्स केला जातो आणि रिस्कसाठी हे योग्य आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला पुढचा प्रकार सांगणार आहे, त्याला मी इंडेक्स फंड असे म्हणतो. आता हे फंड निफ्टी, सेन्सेक्स यासारख्या इंडेक्सला फॉलो करतात आणि हा पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंटसाठी योग्य आहे, हे सुद्धा आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचा तुम्हाला मी फंड सांगणार आहे, त्याला E L S S tax saving fund असे म्हणतो. तर टॅक्स बचतीसाठी योग्यतेचा हा फंड आहे. याला एटी सी अंतर्गत अर्थात दीड लाखापर्यंतची जी तुमची बचत हो करण्यासाठी एक साधन आहे. याच्यामध्ये कमीत कमी तीन वर्षाचा लॉकिंग पिरियड असतो. तर टॅक्स प्लॅनिंगसाठी उत्तम पर्याय म्हणून या म्युच्युअल फंडसाठी तुम्हाला उपयोग करता येतो. आणि मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला श्रीमंत व्हायचं, श्रीमंत होण्यासाठी तुम्हाला म्युच्युअल फंड हा एक माध्यम आहे. परंतु श्रीमंत होण्यासाठी म्युच्युअल फंड ही लॉटरी नाहीये. योग्य पद्धतीने गुंतवणूक करून करून श्रीमंत होण्यासाठीचे एक साधन नक्कीच आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहिलं म्युच्युअल फंडचे प्रकार पाहिले, म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे ते पाहिलं, आपल्या गुंतवणुकीच्या माध्यमातून गरजा कशा पूर्ण होतात ते आपण पाहिलं. तर लवकरच आपण पुढील एपिसोडची वाट पाहत आहात. पुढील एपिसोडमध्ये काय पाहायला मिळणार आहे, एस आय पी म्हणजे काय आहे, स्टॉक एस आय पी कशा पद्धतीने केली जाते, गोल्ड म्हणजे काय आहे, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशा असतात, यापैकी वेगवेगळ्या पद्धतीचं नॉलेज तुम्हाला दिलं जाणार आहे. याची माहिती तुम्हाला पुढील एपिसोडमध्ये दिली जाणार आहे. पुढे शिकायला सुद्धा तुम्ही नेहमी पाहिजे. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर गायडन्स हवे असेल, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचं नॉलेज हवे असेल, तर आपल्या के एस शेअर मार्केट अकॅडमीनं तुमच्यासाठी नॉलेज घेण्यासाठी खाली एक व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करा, आपला ग्रुप जॉईन करा, तुम्हाला विविध प्रकारचं नॉलेज आम्ही तिथे देणार आहोत. त्याचबरोबर आपल्या के एस शेअर मार्केट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.